Hello everybody, welcome to my new blog. आज आम्ही चाललो आहोत मालेगाव, म्हणजे माझ्या माहेरी. बसमध्ये आम्ही निघालो होतो आणि भरपूर रिकामी होती bus. We both were enjoying. Hello everybody, good morning. आज मी आले आहे माझ्या माहेरी. सकाळी जस्ट आंघोळ करून रेडी झाली आहे. चला बघूयात माझी मम्मी काय करते. चला तर मग बघूया. इथे माझे पप्पा आणि पिहू एन्जॉय करत आहे. माझ्या भाच्याचा कॉल आला आहे, जो की पुण्याला राहतो छोटासा, आणि ते दोघं बोलत आहे व्हिडिओ कॉलवरती. चला तर मम्मी बघू. मम्मी स्वयंपाक करते, बाजरीच्या भाकरी आणि भाजी काय केली आहे, उडदाची डाळ I guess. माझी गोड आई. येस, उडदाची डाळ काळी, which I don't like. चटणी लसणाची इथे स्पेशली आजीला, बाबांना.
खा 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 दादा खा, माझा जीव दादा, माझा जीव दादा, बाय ग बाय ग. खा, जेवण करा. छान आहे भाऊ, भाजी कशी आहे मला सांग.
हा आहे देव्हारा. सेपरेट एक बेडरूम आहे, तो मम्मीने देव्हाराच करून टाकलेला आहे. तिथे सगळ्या देवाच्याच गोष्टी. आमच्या मॅडम सकाळी उठल्या की मोबाईल, आईने दिला की बाबांकडे. थोडंसं वारं आलेलं असतं सकाळी आमच्याकडे. झोपेतून उठल्यानंतर झटके मारतात मॅडम थोड्याशा. आरामशीर लाईफ. काल आम्ही आलो दुपारी.
यापेक्षा चांगलं आहे नवीन थ्री इन वन वाले इनो. ह्यात आहे तीनही.
मला उडदाची भाजी आवडत नाही, डाळ आवडत नाही, म्हणून स्पेशली पापडाचा खुडा, चिप्स वगैरे तळून दिले मम्मीने, पापड वगैरे.
सरकारची महत्त्वाची घोषणा बघायला मिळते. साठ वर्ष
भेंडक भेंडक भेंडक.
बांधकाम कामगारांना दरमहा बारा हजार निवृत्ती वेतन मिळणार.
तालबाई.
यांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली.
शेजारी हळदीचा कार्यक्रम चालू होता, म्युझिक ऐकायला येत होतं. मग दोघी झाल्या हळदी तिकडनं आल्या आणि घरी पण नाचायला लागल्या दोघी पण. <laughs> Hey guys, do like, share and subscribe to my channel. Please do support.